बातमी धनंजय महाडिक यांनी उपस्थित केलेल्या सवालासंदर्भात महाविकास आघाडी नेमकी कुणासोबत आहे असा सवाल धनंजय महाडिक यांनी उपस्थित केलाय. छत्रपती शिवरायांसोबत की अतिक्रमण केलेल्यांसोबत असा सवाल खासदार धनंजय महाडिक यांनी उपस्थित केलाय. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यावरून राजकारणाला सुरुवात झाली आहे. बुधवारी खासदार शाहू महाराज यांनी शिवभक्तांना अतिरेकी म्हणून संबोधलं, हे अतिशय दुर्दैवी आहे असंही धनंजय महाडिक यांनी म्हटलं.
महाविकास आघाडीनं ते कोणासोबत आहेत किंवा ही काँग्रेसची मंडळी कोणासोबत आहेत हे जाहीर करायला हवं की ते शिवछत्रपतींच्या सोबत आहेत, शिवभक्तांच्या सोबत आहेत, हिंदू समाजाच्या सोबत आहेत. म्हणजे अतिक्रमणाचं समर्थन करतायत, त्या यासीन भटकळचं समर्थन करतायत का शिवभक्तांना विरोध करतायत हे त्यांनी सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय. आणि यांना अतिक्रमण मदत करायला गेल्या असताना काल एक व्हिडिओ पाहायला मिळाला ज्याच्यामध्ये एक ज्येष्ठ मुस्लिम बांधव यांनी काँग्रेसचे खासदार साहेबांना विचारलं की ज्यांनी हा प्रकार केला ते शिवभक्त आहेत का अतिरेकी, आणि खासदार साहेबांनी एका क्षणाचाही विचार न करता त्यांना अतिरेकी असं शिवभक्तांना संबोधित केलेलं आहे. फार दुर्दैव आहे, फार दुर्दैव आहे.